गोसेखुर्द धरणाचे तेहतीस पैकी तेहतीस दरवाजे दोन मीटरने उघडले असून धरणातून तेरा हजार चाळीस क्युमेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पवनी तालुक्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या गोसेखुर्द धरणाचे तेहतीस पैकी तेहतीस दरवाजे दिनांक आठ जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास दोन मीटरने उघडले गेले आहेत. संपूर्ण तेहतीस दरवाजातून तेरा हजार चाळीस क्युमेक एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दिनांक आठ जुलै रोजी सायंकाळी साडेचार वाजता दरम्यान धरण प्रशासनाच्या वतीने हा अपडेट दिला आहे. गोसेखुर्द पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस सुरू असल्यामुळे धरणात पाण्याची आवक सतत होत असल्याने पाणी पातळी नियंत्रित आणण्यासाठी गोसेखुर्द धरण प्रशासनाने संपूर्ण तेहतीस दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे वैनगंगा नदी दुथडी भरून वाहत असल्याने मासेमार बांधवांना नदीपात्रात जाण्यास मनाई करण्यात आली आहे आणि नदीकाठावरील गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला असून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आला आहे.